नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी मिळणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे ऑक्टोबर महिन्यात दिवाळी सण आहे. सणानिमित्त सरकारी कर्मचाऱ्यांना अग्रिम देण्यात येत असते. सण अग्रिम दिवाळी सण, रमजान उत्सव, आंबेडकर जयंती इत्यादी सणाच्या निमित्ताने दिले जाते, जेणेकरून कर्मचाऱ्यांना सणासाठी आवश्यक खर्च भागविला जात असतो. सदरची रक्कम ही कर्मचाऱ्यांना बिगर व्याजी मिळत असल्याने कर्मचाऱ्यांना याचा मोठा फायदा होतो. सध्या किती रक्कम मिळते? सण अग्रिम म्हणून कर्मचाऱ्यांना 12,500 रुपये इतकी रक्कम मिळत असते. ती रक्कम कर्मचाऱ्याच्या वेतनातून पुढील 10 समान हप्त्यातून रुपये 1250 रुपये वसूल करण्यात येत असते. दिवाळी अग्रिममध्ये इतकी वाढ करण्याची मागणी. दिवाळी सणासाठी 12,500 रुपये इतकी रक्कम पुरेसे नसून त्यात वाढ करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. सदरची रक्कम ही 20,000 रुपये इतकी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. याबाबत कर्मचारी संघटनेमार्फत राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन दिले असून त्याबाबत उचित निर्णयानंतर सदर अग्रिमाची रक्कम वाढविण्यात येईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशी नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.